एवला मनमाड महामार्गावर अनकाई किल्ल्याजवळ चालकाचे चालकाच्या ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने पुलाचा कठडा तोडून ट्रक थेट तीस फूट खाली मनमाड पुणे रेल्वे ट्रॅकवर जाऊन पडल्याची घटना घडली असून या घटनेमुळे पुणेकडे जाणारी रेल्वे वाहतूक ठप्प झाली आहे तरी घटनास्थळावर रेल्वे अधिकारी कर्मचारी तसेच मनमाड पोलीस प्रशासन दाखल झाले असून रेल्वे ट्रॅकवरील ट्रक बाजूला करण्याचे काम सुरू आहे ट्रक हा शितपेय घेऊन चाललेला होता चार टू महाराष्ट्र न्यूज मुख्य संपादक साकीर शेख येवला आलेगावकडे जात असताना आलकवाडे ब्रिज आहे रेल्वेचा त्या ब्रिजवरती वरती कट्ट्याला धडकून पहिल्यांदा मध्यभागी कट्ट्याला धडकली पुढे आली आणि दगडाची भिंतीचा कट्टा तोडून ते खाली आलेले साधारणत पंचवीस टक्के जो ट्रकचा पाठीमागील भाग आहे सर तो रेल्वे ट्रॅकवर हो आहे अपलाईनवर येते आहे तर ते रेस्क्यू चालू आहे कटरच्या मदतीने तो बाजूला करण्यात येत आहे पण ऑलरेडी एक कट कात्र, कटरा विवरचा जो डिसलोकेट झालेला आहे रेल्वे प्रशासनाला तशी माहिती दिलेली आहे आमचा बंदोबस्त आहे आणि सध्या सर्व मनमाड मन, मन, पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि आम्ही स्वतः या ठिकाणी बंदोबस्त करता डायव्हर्ट केलं का अद्याप पाहिजे तो ट्रॅफिक यासाठी डायव्हर्ट केलं नाही की के कारण रस्त्यावर कुठलंही वाहन पडलेलं नाही अपघातग्रस्त ते खाली पडलेलं आहे पण जर यांना रात्रीच्या वेळी जर तो डिस्लोकेट झालेला जो कठडा आहे ज्याचा तोल ढळलेला खाली धडकेमुळे ते जर रात्रीच्या रात्री त्या रात्री जर त्यांना आपत्कालीन पथकामार्फत दुरुस्त करायचं असेल तर त्यांच्या माहितीप्रमाणे त्यानुसार आम्ही मान्य वरिष्ठांच्या आदेशाने ट्रॅफिक डायव्हर्जन करण्याची तजवीज ठेवली सर झाला आहे काय याच्यात नाही ड्रायव्हरनं उडी टाकली अशी माहिती आहे ड्रायव्हर इथं नाही आहे आणि कोणी जखमी नाही जीवितहानी नाही आहे अथवा कोणी जखमी नाही आहे सर हा जो रेल्वे ट्रॅक आहे हा किती वेळा दुरुस्त होईल याच्याबद्दल तुमच्याशी प्रशासनाने काय रेल्वे प्रशासन आता जुडी साईडनं क्रेन मागवलेले आहे एकदा क्रेन आल्याने जो पंचवीस टक्के भाग आहे पाठीमागचा जो ट्रकचा रेल्वे ट्रॅकवर आहे तो पुढे गेला की रेल्वे लाईन सुरू होईल फक्त त्यांनी त्यांचं असेसमेंट करायचं आहे की तो वर जो कठड्याला धक्का बसलेला आहे तो कठड्या तसाच ठेवताना त्यांना लाईन चालू करता येईल का नाही ते त्यांनी ठरवायचं आहे तर रेल्वे प्रशासनाचे अधिकारी ठरवले त्याप्रमाणे आम्ही त्यांना बंदोबस्त करता रिस्पॉन्ड करत आहोत